नाही, विठ्ठल हा जो चरणासी जाई विठ्ठला त्यासी मिळे पुण्य. खर तर संत परंपरेतून ही वारी, संतांची परंपरा आणि संत हे नेहमी मानवतेचं काम करणारी होती. संतांची परंपरा महाराष्ट्रातील तुकोबा, ज्ञानोबा, गोरा कुंभार, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत नामदेव, मोठी परंपरा महाराष्ट्रातील संतांची आहे. आणि ही वारी ज्ञानोबापासून, तुकोबापासून ही संतांनी सुरू केलेली वारी आहे. ही वारी एकतेची आहे. ही वारी अनिष्ट प्रथेविरुद्ध आहे. ही वारी मानवतेची आहे, माणुसकीची आहे, माणसाला माणसाशी जोडणारी आहे. अस्पृश्यता आणि मतभेद.